बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो #व्हॅकेशन मेच्या एका नवीन एपिसोडमध्ये. गेल्या 10 दिवसापासून गावीच आहे. सुशेगात वातावरण, आमचं श्रीदेव जैन लिंगेश्वर मंदिर आणि या ठिकाणी बघा खाली आंबे पडले आहेत. तर मंडळी, आज पहिल्यांदाच बऱ्याच वर्षातून कुटुंबासहित आमच्या गावातून जातोय थेट बाहेरच्या जिल्ह्यात, बाहेरच्या गावी देवदर्शनाला. इतर कोणतेही नसून कोल्हापूर जिल्ह्यातल्या भुदरगड तालुक्यातील आदमापुरी श्रीदेव बाळूमामाच्या दर्शनी. म्हणजे आज कुटुंबासोबत आई, काकी, आमच्या गावातली पोरं, पुरुष मंडळी नाही, कारण आजची स्पेशल ट्रिप आहे महिलांसाठी आणि सोबत आपल्या लहान लहान मुलांसाठी. थेट आमच्या गावातून, कुठून, मालवण तालुक्यातील मजदे गाव ते थेट श्री क्षेत्र आदमापूर बाळूमामा. वाजले सकाळचे 7:15, 7:30ला आमची गाडी येणार आहे. आमच्याच गावातले बंधू ते आम्हाला घेऊन जातील थेट आदमापूरला. वा, तयार? बोला बाळूमामाच्या नावानं.
सांग भलं.
बाळूमामाच्या नावानं चला तर मंडळी, बरोबर 7:30ला आपल्या प्रवासाला झाली सुरुवात थेट मजदे ते श्री क्षेत्र आदमापूर बाळूमामा.
सांग भलं.
आणि आमच्यासोबत संपूर्ण कुटुंब परिवार, आई, काकी आणि आमच्या गावातली पोरासोबत आमच्याच गावातले मित्रमंडळी, भावकी आमची किरण गावडे, जे आम्हाला सोडणार थेट बाळूमामा आणि परत परतीचा प्रवास घरी संध्याकाळी होणार. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपल्या आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हॅशटॅग आमची कणकवली सुंदर कणकवली. आता कणकवलीपासून बरोबर 120 किलोमीटरचं अंतर आहे बाळूमामासाठी. मार्गे फोंडा, राधानगरी, गारगोटी रोड थेट आदमापूर. आणि समोर आमच्या ओमकार काणेकरांचा दुकान. कणकवलीपासून दोन मार्ग जातात, एक थेट मुंबईसाठी, दुसरा गोव्याच्या दिशेने. आपण चाललोय मुंबईच्या दिशेने आणि पुढे गेल्यानंतर लागेल हुमरट टिटा, तिथून थेट फोंड्यासाठी आपला ते रस्ता पकडायचा आहे. अजून एक मार्ग आहे दुसरा, तो म्हणजे नांदगाव, नांदगाव तोंडवली या मार्गे, परंतु त्या ठिकाणी रोडचं कामकाज सुरू असल्यामुळे आम्ही जाणार हुमरट टिटा मार्गे थेट फोंडा रस्त्याने. चला, हायवेचा प्रवास संपला या ठिकाणी हुमरटपर्यंत. आता जाईल आपली गाडी फोंडा रोड. जरा कमेंट करून सांगा कोण कोण आहेत फोंड्यामधून राहणारे. हॅशटॅग आमचा फोंडा, हॅशटॅग आमचा फोंडा घाट.
फोंडा घाट बस स्टँड या ठिकाणी आलात तर नक्की आवर्जून वडापाव ट्राय करा. बाहेर एकदम टेस्टी वडापाव. आ हा हा, खमंग सुगंध सुटलाय. पण नाश्ता आम्ही आज इकडे नाही करणार, थेट वरती राधानगरी, सह्याद्री पर्वत आणि त्याच्या पलीकडे आपलं कोल्हापूर. मागच्या एप्रिलमध्ये 15 ते 20 दिवसांसाठी फोंडा घाट मोठ्या वाहनांसाठी बंद होता, परंतु आता सगळ्या वाहनांसाठी पूर्ववत वाहतूक सुरू झाली आहे. फोंडा घाटला शेवटचं टोक, आता थोड्याच वेळात घाट सुरू होईल ते कोल्हापूरसाठी.
झोप झोप
तर लवकर निघायचा.
तुझ्या नुसता चाय. ढिंचक ढिंचक गाणी लावून झोपलेलं झाली. झोपलेला बसून प्रसन्न झालं.
हा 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 हा, मस्त सुशेगात असं वातावरण तयार झालंय. सावली सावली, खाली ऊन, वरती पण ऊन भेटणार 100%. परंतु घाट रोड प्रवासासाठी अतिशय उत्तम. पहिला रुंद होता, आता बऱ्यापैकी रुंदीकरण झालेलं आहे, स्पेशली टर्निंगमध्ये. हा हा हा, ढगाळ वातावरण झालं.
किती सुंदर थंड आला. अरे काय बोलू मोठे पण
हा एक.
हळूहळू हळू.
चला, फायनली the end होतोय फोंडा घाट रस्त्याचा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची हद्द समाप्त करत प्रवेश करू कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. समोरून लालपूर येते नवीन करकरीत कोल्हापूर मालवण.
थांबले.
आमच्या प्रवासी वर्गांना इथे थांबून घाटाचा व्ह्यू एन्जॉय करायचं म्हटलं, जाताना नको, येताना थांबू.
ए बाबा, आता चला गप.
चला चला चला, जरा वेळेचं भान ठेवूया. चला,
बाय बाय कर.
Welcome to आमचं कोल्हापूर दाजीपूर. समोर कोणती बस लागली आहे? कुडाळ आगाराची, कुडाळ पुणे असावी. येस, अंदाज माझा बरोबर ठरला, कुडाळ पुणे जादा बस. घाट रस्ता पूर्ण झाला, आमचे क्रू चेंज झाले, म्हणजे पुढे बसले आमचे गावातले पोरा. काय ते त्यांका वांती येतं म्हणे. बोला बाळू मामाच्या नावानं. वाजले 9:54, म्हणजे 10 वाजता आले. लोकेशन राधानगरी बस स्थानक. म्हणलं 10-15 मिनिटाचा टी नाश्ता ब्रेक घेऊ. नाश्ता करून घेऊ गरमागरम कांदे पोहे. कसे आहेत पोहे, कसे आहेत? एक नंबर. नाद खुळा. खाऊन घ्यावा सगळ्यांनी, कांदे पोहे खाऊन घ्यावा. बरोबर बरोबर 3 तासामध्ये प्रवास झाला 150 किलोमीटरचा आमच्या गावातून थेट श्री क्षेत्र आदमापूर बाळूमामा मंदिर. परंतु जरा ब्रिजच्या इकडे मी गाड्या लावल्या आहेत, कारण पार्किंगसाठी गाड्या इथे दिल्या आहेत, मोफत पार्किंग. आणि पुढची पार्किंग बंद आहे की माहीत नाही, गाड्या मात्र पुढे सोडत नाही. आज वा रविवार 11 मे मातृदिन. सर्वांना मातृदिनीच्या दोघींनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या दिवशी होते संत बाळूमामांचे दर्शन. बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. लहानांपासून थोरांपर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्व थरातील स्त्री पुरुषांना न्याय देणारे संत बाळूमामा. शर्ट, धोतर, फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. मंडळी, आदमापूरचे संत बाळूमामा मंदिर, राहण्यापासून अन्नप्रसाद इत्यादी काही संपूर्ण माहितीसह व्हिडिओ अपलोड केला आहे, ज्यात कमी खर्चात आदमापूरला कसे पोचता येईल या संबंधित. आज 11 मे मातृ दिवस, योगायोगाने बेत आखला आणि कुटुंबासहित बाळूमामांच्या दर्शनी आलो. बाळूमामा यांच्याबद्दल बोलायचे झाले खेडवळ भाषेत बोलत मराठी, कानडी भाषा, रामकृष्ण हरी हा साधासोप्पा मूलमंत्र मनामध्ये रुजवला आणि वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966ला आदमापूर येथे समाधी घेतली. बाळूमामा वैदव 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 वैद, हो, त्याने मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद. हा, झाले बाळूमामाचे दर्शन झाले. समोरून इथं असायची मुखदर्शन रांग, मला वाटतं बंद केली असावी. दोन ठिकाणी रांग आहेत, एक पहिल्या गेटने आणि दुसरी त्या गेटने. आम्ही त्या गेटने आलो पार्किंगमधून. दोन पार्किंग आहेत, फ्रीवाली आणि इकडे पण. आता आम्ही फ्रीवाल्या पार्किंगमधून आलो, थेट प्रवेश मिळाला त्या गेटने. आणि या ठिकाणी येऊन लगेच 35 मिनिटांमध्ये बाळूमामांचे दर्शन झाले. चिपकवा चिपकवा, 1 रुपये चिपकवा. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला, झाला दर्शन मनसोक्त. अरे बघा, हरकत नाही, हरकत नाही. चला आता शॉपिंगला जाऊ. शॉपिंग म्हणजे काय की लाडू प्रसाद, पुढे मग अगरबत्ती, धूप आणि काय खोबरेल तेल, शुद्ध खोबरेल तेल घ्यायचंय. बरोबर 35 मिनिटात, 35 ते 40 मिनिटामध्ये दर्शन झालं बाळूमामांचे. आणि एकदम शॉपिंग वगैरे करून चाललो थेट मेटकेल्या बाळूमामांच्या खांबाजवळ. कसं वाटलं दर्शन करून बाळूमामांचा?
मस्त वाटलं.
मस्त वाटला.
व्यवस्थित लाईनीमध्ये सोडलं, व्यवस्थित दर्शन भेटलं.
पुढे
पुढे काय दर्शन घेऊन आलो, आता मेतकेमध्ये चाललो.
मेटकेमध्ये. चला चला. बाळूमामा मंदिरापासून मेतके खांब बरोबर 15 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. जो रस्ता लागतो थेट आदमापूर निपाणी या मार्गावर.
पैसे तरी दे.
आता इथून जाऊ मेतके आणि तिथून मग परतीचा प्रवास. मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवण करू, कारण महाप्रसादला इतकी गर्दी आहे, तुफानी गर्दी आहे. हो, त्यामुळे जितकी दर्शनासाठी रांग नाही त्याच्या दुप्पट महाप्रसादासाठी रांग. हरकत नाही, आपण हॉटेलमध्ये शुद्ध शाकाहारी सात्विक जेवण जेवू आणि परतीचा प्रवास गाठू, कारण एका दिवसामध्ये तब्बल 260 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. आम्ही प्लॅन केला होता की आधी महालक्ष्मी, ज्योतिबा, पुढे मग नृसिंहवाडी होऊन जाईल, परंतु नाही, कारण उद्या देखील प्रवास करायचा आहे मुंबईकडे. म्हणलं आता काम करून इतके थकलो, आरामात फिरून येऊ. आणि आलो कुठे ते संत बाळूमामांच्या दर्शनी. पुरुष मंडळी येणार होती, पण ते बोलले आमका कामा असत, करा काय ती कामा, आम्ही चाललो फिरा, म्हणजे देवदर्शना. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आदमापूर मंदिरात जाऊन दर्शन घेत आम्ही निघालो निपाणी रोडवरील मेतके गावी, जेथे मूळ क्षेत्र हालसिद्धनाथ मंदिर आणि बाळूमामाचा खांब यांचे दर्शन मिळेल. भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. वाटले आम्हाला आंबील प्रसाद मिळेल, परंतु नाही मिळाला. दुपारचे 2 वाजले, आमका सगळ्यांका भूक लागली. आम्ही पोचलो आदमापूरलाच घरगुती जेवण जेवायला. वाघापूर या ठिकाणी थांबलो असून निखिल फूड हाऊस खानावळ आहे छोटीशी. इथे या ठिकाणी म्हटलं जेवण घेऊ पोटभर, चला जेवायला जाऊ. जेवणासाठी 100 रुपयात पोटभर शुद्ध शाकाहारी थाळीचा लाभ घेता आला, ज्यात 2 चपाती, 2 भाज्या, वरण भात, पापड आणि 1 ग्लास ताक. बाळूमामांना पुन्हा एकदा नमस्कार करत आमच्या मजदेगावी परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.
सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन पाहू शकता, ढगाळ वातावरण म्हणजे कसाल, कणकवली, कुडाळ या ठिकाणी मजबूत तुफानी पाऊस पडतोय. आणि अशा प्रकारे मंडळी आपला बाळूमामाचा प्रवास पूर्ण झाला. सकाळी 7:30ला केली होती प्रवासाला सुरुवात, जी संध्याकाळी 5:30 वाजता येऊन पूर्ण झाला. म्हणजे 10 तासांमध्ये आमच्या गावातून थेट आदमापूर, मेतके, मेतके आदमापूर, आमच्या गावी अर्थात मसदे गावी प्रवास पूर्ण झाला. एकूण किलोमीटर अंतर किती? 150 किलोमीटर. जाऊन येऊन टोटल होतो 270, म्हणजे मेतके सुद्धा पण काउंट केलंय. संत बाळूमामा यांची आदमापूर या ठिकाणी असली समाधी मंदिर, पुढे अजून 2-3 मंदिरे आहेत. म्हणजे याबद्दल मी माहितीपूर्वक प्रवास व्हिडिओ बनवला आहे की या ठिकाणी येऊन म्हणजे आदमापूरला तुम्ही कसे पोहोचू शकता, बाय रोड, बाय रेल्वे, आणि त्यासोबत राहण्याची खाण्याची काय उत्तम सोयीसुविधा आहे. संपूर्ण माहितीसह व्हिडिओ बनवला आहे. आवर्जून पहा, लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. मुंबईवरून यायचं म्हटलं तर तुम्हाला आधी यावं लागेल कोल्हापूरला. कोल्हापूरपासून 50 किलोमीटरवरती आदमापूर. जर तुम्ही कर्नाटकापासून येत आहे तर निपाणी लक्षात ठेवा, निपाणी बस स्टँड, तेथून तुम्हाला 20 किलोमीटरवरती बाय रोड लागेल आदमापूर. आणि कोकणातून यायचं म्हटलं तर 150 किलोमीटर फिक्स. आता मुंबईवरून काय प्लॅन बनत नाही, गावी आलो आहे. गेल्या एक वर्षापासून प्लॅन आहे आमचा की बाळूमामा, पुढे महालक्ष्मी, दत्तप्रभूंची राजधानी नृसिंहवाडी करायचं. पण आधी मला बाळूमामा दर्शन करू आणि मग टप्प्याटप्प्याने पुढचे प्रवास करू, ते सुद्धा कुटुंबासहित. मग तुम्हाला आजचा मातृदिन स्पेशल व्हिडिओ कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास काय करायचं आहे, लाईक करायचं आहे की नाही? करा करा, बिंदास करा. नाही व्हिडिओ आवडला डिसलाईक करा, पण त्या अगोदर कमेंट करायला विसरू नका. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आता मुंबईकडे आमचा परतीचा प्रवास होतोय. नवीन नवीन इंटरेस्टिंग स्पेशल व्हिडिओ येतील, ते सुद्धा प्रवासाचे. #वॅकेशन मे आता हळूहळू संपत आलाय, म्हणजे आता 15 दिवस राहिले फक्त, मे महिना संपला आणि मग आपल्या सर्वांच्या आवडीचा पावसाळा सुरू. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.